बीड शहरातील वाढत्या चोऱ्यांचा बंदोबस्त करा. इस्लामपुरा पेठबीड भागातील नागरिकांनी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांना निवेदन दिले. सदर निवेदन समाजसेवक सय्यद फैयाज इक्बाल यांच्या नेतृत्वामध्ये हे निवेदन आज सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी बारा वाजता दिले आहे. यावेळी इस्लामपुरा पेठबीड भागातील अनेक नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी ते म्हणाले की बीड शहरातील सर्व नागरिक, महिला, बंधू भगिनी सर्वांच्या वतीने देखील त्यांनी हे निवेदन दिले आहे. गेला महिनाभरापासून बीड शहरामध्ये अनेक ठिकाणी रात्री नागरिकांच्या घरामध्ये चोऱ्या आणि दरोडे करून महिलांना धक्काबुक्की करून मारहाण करणे या सर्व घटनांमध्ये वाढ झाली आहे. अशा प्रकारच्या अनेक घटना घडत असून शहरातील विविध भागामध्ये मोठी चर्चा सुरू आहे. तसेच अशा प्रकारचे C C T V footage, videos social मीडियातून पाहण्यास मिळत आहेत. तर काही ठिकाणी पोलिसांच्या वेशामध्ये तोंडाला कपडे बांधून रात्रीच्या वेळी फिरताना काही जण दिसले आहेत. तसेच रात्रीच्या वेळी उशिरा चोर फिरताना पाहिले आहेत. बऱ्याच भागातून नागरिक भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे घरात लहान थोर महिला बांधव सर्वांमध्ये प्रचंड भीतीचे आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर या सर्व गोष्टींना तात्काळ आळा घालण्यात यावा आणि आळा घालण्याची गरज आहे. यामुळे लोकांमध्ये समज, गैरसमज व अफवांचे पेव फुटले आहेत. नागरिक त्यांच्या पातळीवर आपापल्या भागामध्ये शक्य त्या उपाययोजना करत आहेत. लोकांमध्ये सतर्कता वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र सर्व नागरिकांना सर्व घटनांवर आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने मदतीची अत्यंत गरज असून तरी जास्तीत जास्त गस्त वाढवावा आणि या चोरीच्या घटना रोखण्यात याव्यात अशी मागणी समाजसेवक सय्यद फयाज इक्बाल यांच्या नेतृत्वामध्ये नागरिकांनी इस्लामपुरा पेठबीड भागातील नागरिकांनी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांना निवेदन दिले आहे. यावेळी त्यांच्यासोबत नितीनजी जायभाय व हाफिज मैनुद्दीन शेख, मुफ्ती मतीन साहब दारुल बीड व समाजसेवक सय्यद फैयाज इक्बाल यांच्या नेतृत्वामध्ये अनेक इस्लामपुरा पेठबीड भागातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.